नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भगरीचा उपमा किंवा वरईचा उपमा. तर खूपच छान होतो ह्यो. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. इथं दोन बटाटे मी शिलून घेतलेले आहे, तर आपण आता हे कट करून घेऊ. खराब निघले बटाटा, कट करून घ्यायचे हे बारीक बारीक. बटाटा आहे ना लवकर काळा पडतं, कापलं का लगेच पाण्यात टाकायचं, म्हणजे काळा पडत नाही. आता इथं चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, तर त्या कट करून घ्यायच्या बारीक बारीक. दोन लाल पण आहे त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने कट करायचे, कारण की कोणाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर मिरच्या काढून टाकू शकतो आपण, त्यामुळे अशा कट करून घ्यायच्या. मिरच्या तर कट करून झाल्या आपल्या. हे बघा, इथे एक कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस चालू करून घेतला आणि आता त्या कढईमध्ये ना एक वाटी वरई किंवा भगर जे काही म्हणतात ते, तर एक वाटी टाकून द्यायची भगर आणि मस्त काही तूप बीप काही घालायचं नाही, असंच भाजून द्यायची आहे. मस्त भाजून घ्यायची. भाजलेली कशी ओळखायची बघा, अशी कलर चेंज होतो, एकदम पांढरी पांढरी होती बघा. तर थोडी थोडी भाजायला लागलेली आहे आपली भगर. तर अशाच पद्धतीने आपल्याला चांगली पांढरी शुभ्र होईस्तर भाजायची आहे. म्हणजे भात आहे ना चवीला खूप छान लागतो भगर भाजून जर घेतली तर. बघू शकता तुम्ही मस्त भगर भाजलेले आहे, मस्त हे बघा पांढरी पांढरी शुभ्र झालेले आहे, मस्त फुललेली आहे. तर आता आपण गॅस कमी करू आणि भगर एका ताटामध्ये काढून घेऊ. आता या कढईमध्ये मी एक चमचा उपवासाचं तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे शेंगदाण्याचं तेल. आता त्या तेलामध्ये ना मिरच्या टाकून द्यायच्या आणि मिरच्या चांगल्या तळून द्यायच्या तेलामध्ये.
मिरच्या चांगल्या तळल्या का मग हे बटाटे टाकायचे. आणि तुमच्याकडे जर जिरे खात असेल उपवासाला तर तुम्ही इथे जिरे पण टाकू शकता, पण आमच्याकडे काही खात नाही जिरे, म्हणून मी टाकलेले नाही आहे. तर आता आपल्याला दोन मिनिटं हे बटाटे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. बटाटे चांगले परतलेले आहे. आता एक वाटी भगर घेतली होती आपण, तर दोन ग्लास पाणी घ्यायचे एका वाटीसाठी, म्हणजे आपला उपमा छान तयार होतो. हे बघा, आता या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं उपवासाचं. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला ही भगर आहे ना चांगली दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि भगर पण धुवून झालेली आहे बघा. आणि खूप काळं पाणी निघतं भगरीमध्ये, तर भगर धुवूनच टाकायची. आता टाकून घेतली भगर, मिक्स करून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, दहा पाच मिनिटात बनवून तयार होऊन जाते. तर आता आपण झाकण न ठेवता असंच शिजू देऊ. फक्त थोडं उकळी येऊस तर आहे ना फुल गॅस ठेवायचा, नंतर कमी गॅसवर शिजू द्यायचे. आधनं मधनं एक दोन वेळेस हलायचे, अशी अधूनमधून हलवायची एकदा दोनदा. तुमच्याकडे काय म्हणता कमेंट करून मला नक्की सांगा. वरई म्हणता का भगर म्हणतात, कोणी वरई राईस पण म्हणतं. हे बघा, आता या स्टेपला आहे ना आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचा. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सगळं शेंगदाणे पण टाकू शकतात, पण मी इथं भाजून शेंगदाण्याचं कूट केलेला आहे, तो दोन चमचे टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सगळं शेंगदाणे टाकू शकता. आता ह्या स्टेपला आपल्याला आहे ना दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅस राहून द्यायचं दोन मिनिटं, म्हणजे वाफ एक छान उकलत. हे बघा, मस्त झालेला आहे आपला उपमा. अशाच पद्धतीने पाहिजे. चला तर आता आपण सर्व. हे बघा, आपला उपमा इथं बनवून तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.